परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 4 मे. विनम्रभावाने सेवा. तत्वदर्शी ज्ञानी पुरुष ज्ञानाचा उपदेश करतील, पण केव्हा करतील? जेव्हा ते ज्ञान प्राप्त करून घेण्याची एखाद्याची तळमळ आहे, त्यासाठी तो त्या ज्ञानी महात्म्याला प्रणिपात करतो आहे, शरण आलेला आहे, त्यांची सेवा करून त्यांना प्रसन्न करून घेत आहे, तेव्हा. सेवा हा सद्गुरूंची प्रसन्नता प्राप्त करून घेण्याचा एक मार्ग आहे. ज्ञानेश्वर महाराज या सेवेचे वर्णन अगर्वता दास्य या शब्दात करतात. ज्ञान प्राप्त करून घेण्याची अगर्वता दास्य ही किल्ली आहे. अगर्वता दास्य ही एक वेगळी गोष्ट आहे आणि गर्वासकट दास्य करणे, अहंकाराने दास्य करणे ही एक वेगळी गोष्ट आहे. अगर्वता दास्य ही कल्पना सुचणे देखील कठीण गोष्ट आहे. अगदी परमार्थाच्या प्रांतात देखील कठीण आहे. दास्य करणारा जो असतो तो पुरेपूर लक्षात आणून देत असतो की मी सेवा करतो आहे, आणि जर तसे होत नसेल, होणार नसेल तर तो दास्य करायला प्रवृत्त होत नाही. स्वामी माधवनाथ एक गोष्ट सांगायचे. एका सद्गुरूंचे दोन सत्शिष्य होते. एकाला सद्गुरूंनी त्यांचे डावे अंग चेपून द्यायला सांगितले होते, तर दुसऱ्याला उजवे. अशी दोघांमध्ये सेवेची वाटणी होती. एकदा काही कारणांनी डावे अंग चेपून देणारा शिष्य आला नाही, तेव्हा उजवे अंग चेपून देणारा आलेला होता. त्याने आपल्या वाटणीची सेवा नेहमीसारखी केली. याखेरीज सद्गुरूंच्या सांगण्यावरून त्यांचे डावे अंगही चेपून दिले, पण कसे, तर अगदी दातोट खात. पुढे कधीतरी उजवे अंग चेपून देणारा शिष्य आला नव्हता, तेव्हा सद्गुरूंनी ही हकीकत त्या शिष्याला सांगितली, तर तो म्हणाला, असे केले काय त्याने, आता मी त्याच्या सेवेच्या अंगाकडे चांगले बघून घेतो. अशा प्रकारे होणाऱ्या कृतीला सेवा म्हणत नाहीत आणि अगर्वता दास्यही म्हणत नाहीत. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, तरी तनु मनु जीवे चरणासी लागावे आणि अगर्वता करावे दास्य सकळ. भाग्याने संधी लाभली तर सद्गुरूंची देहाच्या अंगाने सेवा करावी. आपले शरीर त्यांच्या कार्यामध्ये झिजवावे. साधनेच्या कर्मामध्ये, स्वधर्मकर्मामध्ये लावावे. सद्गुरूंच्या मनाच्या जवळपास आपले मन नेहमी राहील असा प्रयत्न करावा. सद्गुरू सर्वव्यापी आहेत असा भाव ठेवून सर्वत्र त्यांना पाहण्याचा अभ्यास करावा.
हे सर्व तशी दृष्टी ठेवली तर होऊ शकते. विनोबाजी म्हणत, परमात्मा कशी सेवा करून राहिला आहे ते पहा. कसा सूर्य उगवतो, मावळतो. तुम्ही तुमच्या घराची दारं खिडक्या उघडलीत तर त्याची किरणं आत येतात, नाही तर एखाद्या नम्र सेवकासारखी बाहेर हात जोडून उभी राहतात. सर्वांचे पोषण करणारा, सर्वांना सांभाळणारा असा जो परमात्मा, त्याच्याशी जो एकरूप होतो तो इतका नम्र व्हायला हवा. ज्ञान संपादन करण्यासाठी लागणारी ही पात्रता आहे. भगवंताची कृपा, संतांची कृपा नम्र झाल्याखेरीज प्राप्त होत नाही. अहंकार हा सामान्य व्यवहारातही चालत नाही, मग भगवंतांजवळ कसा चालेल? नम्रत्वेन उन्नमंतः. नम्रत्व असेल तोच खरा मोठा होतो. म्हणून सेवा करत असताना नम्रतेचा अभ्यासही महत्त्वाचा आहे. अशा सेवेने सद्गुरूंची प्रसन्नता लाभते आणि त्यातून ज्ञानप्राप्ती सुलभ होते. परमहंस सद्गुरू स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.